फेस्टिवल सीझन स्टार्ट झालेले आहेत आणि पार्लरमध्ये आपण जे फेशियल दोन ते अडीच हजाराला करून येतो तेच फेशियल आज आपण घरच्या घरी अगदी स्वस्तात करणार आहोत आणि खूपच जास्त इन्स्टंट ग्लो आणि मॅजिकल ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की स्टेप बाय स्टेप फॉलो करा. तर चला या ठिकाणी वेळ वाया न घालवता व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला क्लिन्झर तयार करायचं आहे. त्यासाठी एक स्वच्छ बाऊल घ्या आणि आपल्याला लागणार आहे कच्चं दूध. तर क्लिन्झरसाठी आपल्याला कच्च्या दुधाचाच वापर करायचा आहे. जर का तुम्हाला तुमची स्किन जास्त ऑइली असेल तर तुम्ही कच्च्या दुधाच्या ऐवजी तुम्ही दह्याचा देखील यूज करू शकतात. तर या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून एवढं कच्चं दूध घ्यायचं आहे, म्हणजे रॉ मिल्क घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे टोमॅटो. टोमॅटोचा ज्यूस आपल्याला लागणार आहे. तर टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं आणि ब्लिचिंग प्रॉपर्टीजी भरपूर जास्त प्रमाणात असते, जे की आपल्या चेहऱ्यासाठी ब्राईटनेससाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं आणि टोमॅटोमुळे आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल ग्लो येतो. आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरची जेवढीही डेड स्किन असते किंवा ओपन पोर्समध्ये जेवढीही घाण असते ते आतून बाहेर काढण्याचं काम हे टोमॅटो करत असतो. त्यामुळे आपल्याला या रॉ मिल्कमध्ये टोमॅटोचा एक टेबलस्पून एवढा ज्यूस ॲड करायचा आहे आणि छान असं हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे क्लिन्झर अगदी नॅचरल पद्धतीने तयार करायचं आहे. आपण कुठलेही दुसरे इंग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करत नाही आहोत. फक्त आता यामध्ये आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल टोनर टोनिंग होण्यासाठी आपण यामध्ये दोन ते तीन ड्रॉप्स एवढे गुलाबजल ॲड करणार आहोत. यामुळे आपल्या चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त हायड्रेट राहील आणि एक्सेस ऑइल असेल ते देखील रिमूव्ह व्हायला मदत होईल. तर छान असं हे आपल्याला क्लिन्झर या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चला आता हे चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं हे बघून घेऊया. तर हे क्लिन्झर चेहऱ्यावर अप्लाय करायचे आधी चेहरा आधी आपल्याला स्वच्छ पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चेहऱ्याला क्लिन्झिंग करायची आहे. तर या ठिकाणी कॉटन पॅडचा मी वापर करते किंवा कॉटन बॉल्स जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्याने चेहऱ्याला क्लिन्झिंग करून घ्यायची आहे. सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण चेहऱ्याला आपल्याला या कच्च्या दुधाच्या साहाय्याने किंवा क्लिन्झरच्या साहाय्याने छान असं क्लिन्झिंग करून घ्यायची आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावरची जेवढी देखील घाण असेल किंवा डर्ट, ऑइल, इम्प्युरिटीज ती सगळी रिमूव्ह व्हायला खूप मदत होत असते आणि आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल प प्रकारे क्लिन्झिंग होऊन जातं. त्याचबरोबर इन्स्टंट ग्लो यायला खूप सारी मदत होते. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर वाढत्या वयानुसार जे सुरकुत्या आलेल्या असतात किंवा डार्क सर्कल असतात, चेहऱ्यावर काळे डाग असतात किंवा पिंपलचे डाग असतात, ते देखील कमी व्हायला या क्लिन्झिंगमुळे खूप मदत होत असते. ते नक्की तुम्ही आठवड्यातनं एकदा जरी हे क्लिन्झिंग चेहऱ्यासाठी यूज केलं तरी तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला खूप सारा बदल बघायला मिळणार आहे. अतिशय इन्स्टंट ग्लो आपल्या चेहऱ्यावर येत असतो आणि आपल्या चेहऱ्यावरची सगळी डर्ट, ऑइल इम्प्युरिटीज रिमूव्ह होते. त्याचबरोबर उन्हामुळे आपल्या चेहऱ्यावर जी टॅनिंग आलेली असते ती देखील रिमूव्ह व्हायला खूप मदत होत असते. खूपच जास्त इफेक्टिव्ह हे क्लिन्जिंग आहे. तर आता क्लिन्जिंग झाल्यानंतर आपल्याला चेहरा वॉश करायचा नाहीये, त्यानंतर आपल्याला करायचा आहे स्क्रबिंग. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा टोमॅटो, त्याला साखर लावायची आहे आणि साखर किंवा साखरमध्ये डीप करून आपल्याला चेहऱ्याला सर्क्युलर मोशनमध्ये हलके हाताने दोन ते तीन मिनिटासाठी छान असं स्क्रबिंग करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे किंवा नाकावरचे किंवा हनुवटीवरचे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स रिमूव्ह व्हायला खूप मदत होत असते आणि चेहऱ्याला एक छान असं स्क्रबिंग होतं. त्याचबरोबर डेड स्किन जेवढीही आपल्या चेहऱ्यावर जमा झालेली असते किंवा टॅनिंग असते ते रिमूव्ह रिमूव्ह होत असते आणि आपल्याला छान असं दोन ते तीन मिनिटासाठी हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये हे स्क्रब करून घ्यायचं आहे. तर आपल्या चेहऱ्यावर यामुळे इन्स्टंट ग्लो तर येणारच आहे, त्याचबरोबर हे फेशियल अगदी आपण स्टेप बाय स्टेप करतोय त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर अतिशय पार्लरसारखा ग्लो येणार आहे. जे फेशियल आपण पार्लरमध्ये एवढे महागडे करत असतो त्याच फेशियलसारखा ग्लो आपल्या चेहऱ्यावर घरच्या घरी येणार आहे. तर चला या ठिकाणी स्क्रबिंग तर छान अशी झालेली आहे. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घेतलेला आहे मी आणि या ठिकाणी ग्लो तुम्ही बघू शकताय. तर आपण आपली फक्त दोन स्टेप या ठिकाणी झालेले आहेत, त्यानंतरच तुम्हाला ग्लो खूपच जास्त इन्स्टंट बघायला मिळेल. तर नेक्स्ट म्हणजे तिसरी स्टेप आपल्याला करायची ते म्हणजे फेस पॅक आपल्याला तयार करायचा आहे किंवा फेस मास्क या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे रॉ मिल्क म्हणजे कच्चं दूध, ते देखील आपल्याला तीन टेबलस्पून एवढं कच्चं दूध या ठिकाणी घ्यायचं आहे. तर कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, जे की आपल्या चेहऱ्यावरची घाण साफ करण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल असतं आणि आपल्या चेहऱ्याला एक ब्राईटनेस आणि टायटनिंग इफेक्ट दुधामुळे मिळ मिळत असतो. रॉ मिल्क हे आपल्या चेहऱ्यासाठी खूपच असं हेल्पफुल असतं. तर या कच्च्या दुधामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मसूर डाळीचं पावडर किंवा पीठ, आपल्याला एक ते दीड चमचा एवढं म मसूर डाळीचं पावडर घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला कस्तुरी हळद यामध्ये ॲड करायची आहे. तर लक्षात ठेवा, कस्तुरी हळदच आपल्याला या हा फेस पॅक बनवण्यासाठी यूज करायची आहे. किचनमधली हळद शक्यतो अवॉइड करा. जर का तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल तर तुम्ही किचनमधली हळद जर घेत असणार तर फक्त वन पिंच एवढी ती हळद घ्या, जास्त घेऊ नका, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर रिॲक्शन देखील होऊ शकतात. तर या ठिकाणी छान अशी आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवायची. आणि नेक्स्ट आता आपल्याला यामध्ये साधारणतः अर्धा चमचा एवढं हनी ॲड करायचं आहे, म्हणजे मध घालायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर एक नॅचरल ग्लो यायला मदत होईल आणि नॅचरल पद्धतीने मॉइश्चरायझर्स किंवा हायड्रेट ही आपली त्वचा राहील.
तर हनीमुळे किंवा मधामुळे आपल्या चेहऱ्याला एक कसाव येतो किंवा आपली चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त स्मूथ होत असते. तर मसूर डाळीमुळे आपल्या चेहऱ्यावर खूप स सुंदर असा आपल्याला इन्स्टंट ग्लो येणार आहे. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त तुकतुकीत राहणार आहे. तर चला आता हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा हे बघून घेऊया. तर कधीही फेस पॅक लावत असताना लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्येच आपल्याला हा फेस पॅक अप्लाय करायचा असतो. त्यामुळे आपण आपल्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट हा खूप जास्त आपल्याला चांगला बघायला मिळतो. तर आपण घरी कुठलीही होम रेमेडी जेव्हा चेहऱ्यावर अप्लाय करतो ती आपण कशा पद्धतीने चेहऱ्यावर लावतो त्यावर देखील त्याचा रिझल्ट हा डिपेंड असतो. तर आपण चेहऱ्यावर व्यवस्थित जर का असा फेस पॅक अप्लाय केला तर त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर छान असा बघायला मिळतो. आणि या ठिकाणी आता चेहऱ्याला दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला मसाज देखील करायची आहे. फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर डायरेक्ट तसंच आपल्याला सोडायचं नाही आहे, तर चेहऱ्यावर दोन ते तीन मिनिटासाठी छान अशी मसाज करायची आहे. जे तर कच्च्या दुधामध्ये हा बोटं डीप करून आपल्याला पूर्ण चेहऱ्याला आपल्याला ही मसाज करायची आहे. तर छान असं यामुळे आपल्या चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन देखील होत असतं आणि फेशियल मसाज देखील अतिशय चांगल्या प्रकारे होऊन जाते. आणि यामुळे जेवढी देखील डेड स्किन असते ती सगळी रिमूव्ह होते आणि ब्लॅक अँड व्हाईट सुद्धा या प्रोसेसमुळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. तर चला या ठिकाणी छान असं आता मसाज झालेली आहे आणि पंधरा मिनिटासाठी हा पॅक असाच राहू द्यायचा आहे. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर ग्लो तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. तर असाच ग्लो जर का तुम्हाला हवा असेल तर तुम्ही देखील हे फेशियल नक्की ट्राय करून बघा. दर आठवड्याला जर का तुम्ही एकदा हे फेशियल केले फेशियल केलं तर तुम्हाला खूपच जास्त इन्स्टंट ग्लो तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचे जेवढेही प्रॉब्लेम्स असतील किंवा सुरकुते असो किंवा डार्क सर्कल, काळे डाग सगळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. नक्की अशा प्रकारे तुम्ही हे फेशियल करून बघा. आणि आजची ही होम रेमेडी जर का तुम्हाला किंवा हे फेशियल हे Milk facial तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पार्लरमध्ये आपण जे फेशियल करत असतो त्याच्यामध्ये केमिकलचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ते आपल्या चेहऱ्यावर रिॲक्शन देखील करत असतं. त्यामुळे घरच्या घरी अशा पद्धतीने फेशियल करायचे ट्राय करत जा. यामुळे आपल्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही आणि ग्लो देखील खूप सुंदर येत असतो. तर चला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.